मुंबईमध्ये आमच्या नियोजनामध्ये आमच्या मथुरमध्ये पळावा. अखंड महाराष्ट्रामध्ये जो बोलत असेल ना ही गाडी टॉपची आहे, ती गाडी आम्ही मारून दाखवणार. आणि लोक बोलतात ना तुम्ही एकत्र का नाही पळवत का नाही पळवत, जाऊन त्या मोहिलला विचारा आणि त्याचा भाऊ आहे वैभव त्याला विचारा. म्हणे स्वतःनी त्यांना कॉल केले का या मुंबईमध्ये मथुर आणि बकासूर आपण पळू. का बकासूरला काही लोक नावं ठेवत होते मुंबईमध्ये हरल्यानंतर, पण बकासूर हरलेला नाही आहे, तो किंग आहे तर आहेच. जेवढे जेवढे मला काही विरोधकांनी ट्रॉल केले त्यावर आपण कधी रात्री बेरात्री भरोसा ठेवू शकतो, एखाद्या माणसावर नाही ठेवू शकत. लक्ष एकदाच घडला, मथुर पण एकदाच घडेल. आज तुम्ही सांगा, बकासूरला काही लोक नावं ठेवत होते मुंबईमध्ये हरल्यानंतर, पण बकासूर हरलेला नाही आहे, तो किंग आहे तर आहेच. कारण की तो नंदी असा आहे, जसा मी माझ्या मथुरला समजतो तसा मी एक बकासूरला समजतो. का? कारण की आज तो मुंबईमधनं दोन शर्यती हारून गेला, पण दुसऱ्या दिवशी एक नंबर केला, लगेच दोन दिवसांनी तीन नंबर केला, वापस एक नंबर केला, वापस एक नंबर केला.
एक नंबर केला दादा.
अरे कोणी नावं ठेवताना त्या नंदीला ना विचार करून ठेवा, कारण की तो महादेवाचा वाहन आहे आणि त्या नंदीवर सुद्धा माझा खूप प्रेम आहे. आणि लोक बोलतात ना तुम्ही एकत्र का नाही पळवत का नाही पळवत, जाऊन त्या मोहिलला विचारा आणि त्याचा भाऊ आहे वैभव त्याला विचारा. मी स्वतःनी त्यांना कॉल केले का या मुंबईमध्ये मथुर आणि बकासूर आपण पळू, पण नक्की कोणाचा विरोध होता तेच मला माहिती नाही पडला आतापर्यंत. कारण की सगळ्यांची इच्छा होती अखंड महाराष्ट्राची मथुर आणि बकासूर पळावा. आज मथुर बकासूरनी यावा मुंबईमध्ये आमच्या नियोजनामध्ये आमच्या मथुरमध्ये पळावा. अखंड महाराष्ट्रामध्ये जो बोलत असेल ना ही गाडी टॉपची आहे, ती गाडी आम्ही मारून दाखवणार.
नक्कीच दादा, म्हणजे
तो राजा आहे बकासूर तर आहे, त्याला आम्ही दाखवणार का मुंबईमध्ये तो पण किंग आहे तर आहे.
दादा तो एक नंदी आहे, परंतु आज इथं दोन शर्यती कर आ, करून देखील तो घाटावरती नंबर मिळू शकतो. त्याला एक महादेवचं जसं आपल्या मथुरला लागलं, एक महादेवचा आशीर्वादच दादा म्हणावा लागेल का, जेवढं पल आहे ना अं, बघावं तेवढं कमी आहे त्याचं.
आज त्याचा विषय तर मी स्वतःहून काढला आहे, माझा त्याच्यावर प्रेम आहे बकासूरवर म्हणून काढला आहे.
नक्की दादा.
नाहीतर मी असं काय ब पब्लिकला खुश करण्यासाठी या त्यांची फॅन फॅमिली असणार त्यांना खुश करण्यासाठी या सगळ्या गोष्टी नाही बोलत. माझा खरोखर प्रेम आहे त्या नंदीवर. जसा घाटाचा राजा पुण्याचा राजा मन्या होता, आज मन्याने सगळ्यांच्या राजा सगळ्यांच्या मनावर राज्य गाजवलं, अधिराज्य गाजवलं, त्याच्या मालकाचं नाव अख्ख्या जगभरात प्रसिद्ध केलं.
मान्य भाई, नक्कीच.
त्या मालकांचं सुद्धा मी कौतुक करतो. मी त्यांच्याकडे बसायला सुद्धा जाणार होतो जेव्हा मन्या वारला, खूप वाईट वाटलं मला.
नंतर माझ्या मागे खूप अ, काही घडामोडी झाल्या, त्याच्यामुळं मी तिथपर्यंत पोचलो नाही.
प्रॉब्लेम्स.
पण येणाऱ्या काळामध्ये जेव्हा मी त्या परिसरामध्ये जाईल, मण्याचे मालक आहेत ते दादा जवळेकर दादा, दादांना नक्कीच मी भेट देईल आणि त्यांच्याकडून मी यूट्यूबच्या माध्यमातून अ, क्षमासुद्धा मागतो का मी तुमच्यापर्यंत पोचलो नाही. पण खरोखर तुमच्या नंदीवर पण माझा खूप प्रेम आहे, कारण की तो सुद्धा एक अ, घाटाचा राजा होता आणि शेवटपर्यंत इतिहासामध्ये तोच राजा राहील.
नक्कीच दादा. आणि जसं म्हटलं जातं, आपण शब्दाचं पक्का आहे दादा.